बघा मित्रांनो, आमच्या शेजारी लावलेल्या सयाजी 10-12 मका लावलेला आहे हा. हे बघा कशा प्रकारे लावलेला आहे तो. बघा पट्टा पद्धतनुसार लावलेला आहे. हे बघू शकता आपण. आणि ठिबक हे नळीचे पाईप टाकलेले आहेत, हे बघू शकता आपण. आणि आमचं त्याच्यावरती शेत आहे, हे गव्हा शेत आहे आणि हे सफरचंद शेत आहे तिकडून. आणि मी कोपई आणली, कुठं टाकली हे ठीक आहे. हे बघा मित्रांनो, हे गव्हाचं शेत आहे आणि हे त्याच्यासमोर सफरचंदाचं शेत आहे. हे बघा कोपई आणली मी ना, कोपई भुललो होतो कुठे ठेवली. हे बघा सफरचंद कसे झालेले आहेत आमचे.